नमस्कार मित्रांनो, आज आपण एक स्वादिष्ट आणि मजेदार विषय घेऊन आलो आहोत. फळांचा राजा कोण? प्रश्न असा आहे की राजा हा आंबा असेल तर राज्यामध्ये बाकी मंत्री कोण असेल, सेनापती, युवराज आणि सम्राट कोण कोण असेल? आज आपण फळांच्या संपूर्ण दरबाराचा सफर करणार आहोत. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. फळांचा राजा कोण आहे? आंबा म्हणजे भारताचा प्राईड. केशर, हापूस नावं घेतली की तोंडाला पाणी सुटते. त्याचा गोड सुगंध, स्वाद यामुळे त्याला राजा म्हटलं जातं. उन्हाळ्यामध्ये आंबा खाल्ला नाही तर संपूर्ण उन्हाळा अपूर्ण जातो. म्हणून महाराज आंबा हा सिंहासनावर एकदम बरोबर बसतो. फळांची राणी कोण आहे? आंब्याला राजा म्हटलं तर राणी कोण? तर उत्तर आहे लिची. नाजूक, सुंदर आणि दिसायला एकदम रॉयल. लिचीचा सुगंध एवढा मस्त असतो की कोणाचंही मन जिंकून घेतो. आंब्याच्या शेजारी ही राणी अगदी शोभून दिसते. फळांचा सम्राट कोण? सम्राट म्हणजे ताकदीचा, सर्वांवर राज्य करणारा. आणि ते काम कोण करतं? ते म्हणजे आपले नारळ. पाणी, तेल, चटणी, उपवास सर्व ठिकाणी याचा वापर होतो. म्हणून नारळाला फळांचा सम्राट असे म्हटले जाते. फळांचा युवराज कोण? राजाचा पुढचा वारस म्हणजे युवराज. युवराज म्हणजे द्राक्ष. काळी, हिरवी, लाल, दिसायलाही सुंदर आणि चवीला लाजवाब. द्राक्षरस, ड्रायफ्रूटमध्ये मनुका, वाईन युवराजकडे लोकप्रियतेचा खजाना आहे. फळांचा नेता कोण? नेता असा हवा जो सर्वत्र उपलब्ध असेल. ते म्हणजे केळं. स्वस्त, पौष्टिक, ताकद वाढवणारं आणि ही 12 महिने मिळणारं. खेळाडू असो वा विद्यार्थी, केळे हे सगळ्याचे फेवरेट आहे. म्हणून केळांना फळाचा नेता असे म्हणतात. फळांचा सेनापती कोण? सेनापती म्हणजे मोठा, ताकदवान आणि उन्हाळ्याचा रक्षक. मोठा आकार, गोड रस आणि शरीराला थंडावा. म्हणून कलिंगड योग्य सेनापती आहे. फळांचा गुप्तचर कोण? ते म्हणजे अननस. अननस हे बाहेरून कडक, आतून गोड आणि थरारक. कटिंग करताना जरा कष्टच, पण खाल्ल्यावर एकदम कमाल. जरा वेगळ्या स्टाईलमध्ये लोक त्याला गुप्तचर म्हणतात. फळांचा स्टार कोण? उत्तर आहे स्ट्रॉबेरी. जगभरातील फोटो, डिझाईन आणि डेझर्टमध्ये सर्वात प्रसिद्ध. लहान, गोड आणि एकदम ग्लॅमरस. म्हणून स्ट्रॉबेरी फळांची स्टार सेलिब्रिटी आहे. तर मित्रांनो, फळांची ही फॅन्टसी कोड कथा तुम्हाला कशी वाटली? तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.